राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
ढोणेवाडी तालुका निपाणी येथील सरकारी कन्नड शाळेस आमदार फंडातून मंजूर झालेल्या दोन कन्नड शाळा खोल्यांचे उद्घाटन आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रमुख उपस्थितीत आज करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती क्षेत्र शिक्षणाधिकारी महादेवी नाईक यांची होती. यावेळी प्रारंभी नूतन कन्नड शाळा खोल्यांची फीत कापून उद्घाटन आमदार शशिकला जोल्ले, बीईओ महादेवी नाईक यांच्या हस्ते झाल्यानंतर सरस्वती प्रतिमा पूजन आणि श्रीफळ मान्यवरांच्या हस्ते वाढवण्यात आले. स्वागतगीत मुलींनी गायले. यावेळी आमदार शशिकला जोल्ले यांचा सत्कार लक्ष्मी पाटील, कन्नड शाळेच्या मुख्याध्यापिका नदाफ मॅडम आणि शाळा सुधारणा समितीच्या वतीनं करण्यात आला. यावेळी आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, अठ्ठावीस लाख रुपयांचे अनुदान देऊन सरकारी शाळांना ऊर्जितावस्था देण्याचे कार्य केले आहे. मुलांनी चांगले शिक्षण घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करावे असे सांगितले. यावेळी नितेश खोत, चिमासो नाडगे, कन्नड शाळा अध्यक्ष संदीप संगपाळ, उपाध्यक्ष दयानंद पाटील, तुकाराम माळी, जनार्दन घाटगे, स्नेहा घाटगे, सुरेखा पाटील, सरोजिनी कांबळे, बाळाबाई सूर्यवंशी, अरविंद पाटील, राजू भदरगडे, राजू माळी, शिवाजी खोत, रावसाहेब चव्हाण, देवाप्पा देवकते, यशवंत गावडे, आबन्ना गावडे, सनी गुळगुळे, करण सदलगे, संतोष हजारे, रावसाहेब दुगाणे यांच्यासह मान्यवर, पालक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ಇಂಥ ಒಂದು ಮುಂದುವರೆದಂತ ಯುಗದಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷಣವನ್ನ ಯಾರು ಚೆನ್ನಾಗಿ ತಗೋತೀರಿ, ನಿಮ್ಮ ಭವಿಷ್ಯ ಮುಂದೆ ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿರ್ತೈತಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಈಗ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಅವ್ವ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ನಿಮ್ಮ ಅಪ್ಪ ಏನಂತಿರ್ತಾರೋ, ನನಗ್ ಕಲಿಯಕ್ ಆಗ್ಲಿಲ್ಲಪ್ಪ, ನನಗ್ ಕಲಿಯಕ್ ಆಗ್ಲಿಲ್ಲ, ನಾನ್ ಕೈಯಾಗ ಕುನ್ಪಿ ತಗೊಂಡು ಬಿಸಿಲಾಗ ಮಳ್ಯಾಗ ಥಂಡ್ಯಾಗ ಹೊಲಕ್ ಹೋಗಿ ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ತೇನಿ, ಆದ್ರ ನನ್ನ ಮಗ ಏನಂತಾರ ಮಮ್ಮಿ, ನನ್ನ ಮಗ ಏನು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕಂತ, ನನ್ ಮಗ ಚಂದಂಗೆ ಕಲಿಬೇಕು, ಸಾಲಿ ಕಲಿಬೇಕು ಅಂತಂತಾರ. ನನ್ನ ಮಗಳು ಏನಂತಾರ ನಿಮ್ಮ ಮಮ್ಮಿ ಪಾಪ, ನನ್ನ ಮಗಳು ಸಹಿತ ಚಂದಂಗೆ ಸಾಲಿ ಕಲಿಬೇಕು ಅಂತಂತಾರ. ಅಂತಾರೋ ಇಲ್ಲೋ? ನಿಮಗ್ ಸಾಲಿಗೆ ಹಾಕ್ಯಾರೋ ಇಲ್ಲೋ? ಅವ್ವ ಅಪ್ಪ ನಿಮ್ಮನ್ನ ಸಾಲಿಗೆ ಹಾಕಿದ್ರು. ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ನಿಮ್ಗೆ ಒಂದೇ ಒಳ್ಳೆ ಅಂತ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಡುವಂತ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ತು. ನಾ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಇದ್ಕೊಂಡು ನಂದು ಜವಾಬ್ದಾರಿ ಐತಿ, ನನ್ನ ಈ ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿ ನನ್ನ ಮಕ್ಕಳು ಕಲಿಬೇಕಾದ್ರ ಹಂಚಿನ ಸಾಲಿ ಇರಬಾರ್ದು, ಮಳಿ ಬಂದ್ರ ಸೋರುವಂತ ಸಾಲಿ ಇರಬಾರ್ದು, ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ತ್ರಾಸ ಆಗುವ ಆಗುವಂತ ರೀತಿಯಲ್ಲಿ, ನಿಮ್ಗೆ ಕುಂಡ್ರಕ್ ತ್ರಾಸ ಆಗುವಂತ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಾಲಿ ಇರಬಾರ್ದು ಅಂಥೇಳಿ ನಾವ್ ಇವತ್ತು ನಮ್ದು ಕರ್ತವ್ಯ. ನಾನು ಕೂಡ ನೀವೆಲ್ಲರೂ ಚಂದಂಗೆ ಕಲಿಬೇಕು, ನೀವೆಲ್ಲರೂ ಚಂದಂಗೆ ಬಂದು ಕುಂಡಿರ್ಬೇಕು, ನಿಮ್ಮ ಶಿಕ್ಷಕರು ಒಳ್ಳೆ ಶಿಕ್ಷಣವನ್ನ ಕೊಡಬೇಕು. ಇವತ್ತು ನಿಮ್ಮ ಹೆಡ್ ಮಾಸ್ಟರ್ ನದಾಫ್ ಮೇಡಮ್ ಅದಾರ, ಅವರು ಕೂಡ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ನಿಮಗ ಶಿಕ್ಷಣ ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನೋ.
एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.